नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान आणि सुंदर असे वटपौर्णिमेनिमित्त काही सोपे उखाणे बघणार आहोत. हातात घातल्या बांगड्या, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, गळ्यात घातली ठुशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घातले सात, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घातले सात, डॅश डॅश रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, डॅश डॅश रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी, डॅश डॅश रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, डॅश डॅश रावांचे डोळे भरून सात जन्म पाहू द्या. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण, वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. डॅश डॅश रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन, डॅश डॅश रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, डॅश डॅश रावांचं नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा, डॅश डॅश रावांचं नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, डॅश डॅश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस, डॅश डॅश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, डॅश डॅश राव माझे कृष्ण मी त्यांची राधा, डॅश डॅश राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला, आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला, साथी जन्मी मिळू दे डॅश डॅश रावांसारखे पती असे मानते आहे आजच्या दिवशी देवाला, डॅश डॅश रावांसारखे पती असे मानते आहे आजच्या दिवशी देवाला. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, डॅश डॅशचे नाव घेताना धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेनिमित्त छान असे छोटे आणि सोपे उखाणे बघितले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला भरभरून लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.